शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण करताना सर्वात मोठं प्रमुख कार्य केलं ते म्हणजे जीवाभावाची माणसं जोडणं. शिवरायांचं व्यक्तिमत्वच असं होतं की ते कोणालाही भुरळ पाडेल. त्यातूनच पुढे बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, तानाजी मालुसरे, कोंडाजी फर्जंद, यसाजी कंक यासारखी जीवाला जीव देणारी माणसं महाराजांनी निर्माण केली. पण या शूरवीरांमधीलच एक असा वीर ज्याच्याकडून स्वराज्यासाठी बहुमूल्य कामगिरी झाली असतानाही पुढे त्याच्या एका चुकीमुळं महाराजांनी त्या वीराला सैन्य पाठवून संपवलं. तो वीर म्हणजे संभाजी कावजी. संभाजी कावजीकडून अशी कोणती चूक घडली की महाराजांना एवढं कठीण पाऊल उचलावं लागलं, तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शिवरायांच्या स्वराज्य निर्मितीच्या कार्यात संभाजी कावजी हे अगदी सुरुवातीपासूनच होते. महाराजांनी 1656 साली जावळीची मोहीम फत्ते केली. त्यामध्ये संभाजी कावजी, शिळीमकर देशमुख, कान्होजी नाईक, रघुनाथ बल्लाळ, सबनीस, बांदल देशमुख आणि स्वतः महाराज या मोहिमेत होते. संभाजी कावजी हे शरीराने दणकट, धिप्पाड आणि मुत्सद्दी असे वीर होते. त्यावेळी चंद्ररावांचा भाऊ हनुमंतराव मोरे याला संपवणं महाराजांना हवं होतं. या कामगिरीसाठी महाराजांनी संभाजी कावजी यांची नेमणूक केली. मग संभाजी कावजी यांनी हनुमंतरावांची भेट घेऊन त्यांच्याशी सोयरिकेची बोलणी चालवली आणि वेळ साधून संभाजींनी हनुमंतरावांना संपवलं आणि जावळी महाराजांच्या ताब्यात आली. यानंतर 1659 सालची अफजल खानाची मोहीम, यामध्ये सुद्धा संभाजी कावजींचा सहभाग होता. ज्यावेळी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि शिवाजी महाराजांची भेट ठरली त्यावेळेस महाराजांसोबत 10 अंगरक्षक न्यायचे होते. त्या 10 अंगरक्षकांमध्ये संभाजी कावजींचा सुद्धा सहभाग होता. खानाने महाराजांच्या भेटीवेळी दगा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा शिवरायांनी त्याचा कोतळा बाहेर काढला. खान जखमी होऊन पालखीत बसला असता पालखी चालली हे संभाजी कावजींच्या ध्यानात येताच त्यांनी एका घावात पालखी नेणाऱ्यांचे पाय छाटले आणि त्यानंतर त्यांनी खानाचे शिर धडावेगळे केले आणि ते शिर घेऊनच ते महाराजांपाशी आले. संभाजी कावजींच्या या कामगिऱ्या पाहता महाराजांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास बसला. बहालदार असणाऱ्या कावजींना शिवरायांनी चाकण येथील पागेवर अधिकारी म्हणून नेमलं. यानंतर काही दिवसांनी शाहिस्ते खान स्वराज्यावर चालून आला. त्यावेळी त्यांनी पहिली मोहीम ही चाकणच्या संग्रामदुर्गावर काढली. त्यावेळी किल्लेदार फिरंगाजी नरसाळे यांनी तब्बल 55 दिवस किल्ला लढवला. अखेर ऑगस्ट 1660 मध्ये शाहिस्ते खानाने किल्ला जिंकला. शाहिस्ते खानाची ताकद आणि वाढता जोर पाहून काही मराठे त्याला प्रभावित झाले आणि त्यात दुर्दैवाने एक होते संभाजी कावजी. संभाजी कावजी सोबत आणखी काही मराठ्यांनी स्वार्थापोटी शाहिस्ते खानाची चाकरी स्वीकारली.
शाहिस्तेखानाने सुद्धा संभाजी कावजी यांना 500 स्वारांची मंतबदारी दिली. ही गोष्ट जेव्हा महाराजांच्या कानावर पडली तेव्हा त्यांचा संताप अनावर झाला. महाराजांना फितुरी आणि गद्दारी खपत नसे. त्यात संभाजी कावजी यांच्या स्वराज्यातील अगोदरच्या कामगिरीमुळे ते महाराजांच्या अगदी जवळचे होते. त्यामुळे स्वराज्याबद्दलही ते खूप काही जाणून होते. स्वराज्याच्या दृष्टीने महाराजांना हा खूप मोठा धोका वाटला. त्यामुळे महाराजांनी सरनोबत प्रतापराव गुजरांना आज्ञा केली की संभाजी कावजींचा एकदाचा काय तो बंदोबस्त केला पाहिजे. त्यानंतर ताबडतोब प्रतापराव गुजर यांनी आपल्या सैन्याला घेऊन मौजे मलकर या गावी तैनात असणाऱ्या संभाजी कावजींवर हल्ला चढवला. संभाजी कावजींनी सुद्धा हा हल्ला परतवण्याचा प्रयत्न केला, पण सरनोबत प्रतापराव गुजरांसमोर त्यांचा टिकाव लागला नाही. शेवटी एप्रिल 1661 मध्ये प्रतापरावांनी महाराजांच्या सांगण्यावरून संभाजी कावजींना युद्धात ठार केलं. एका पराक्रमी योद्ध्याचा त्याच्या स्वार्थापोटी अंत झाला. अगदी जावळीच्या मोहिमेपासून ते अफजलखानाच्या वधापर्यंत संभाजी कावजींनी स्वराज्याच्या कामगिरीत हातभार लावला, पण पुढे झालेल्या या चुकांमुळे त्यांना आपल्या प्राणास मुकावे लागले. स्वतःच्या स्वार्थापायी आपण शत्रूंना मिळून आपल्याच लोकांवर चालून जातोय हे त्यांना कळालंच नाही. त्यामुळे महाराजांनी संभाजी कावजींबद्दल जो कठोर निर्णय घेतला तो योग्यच होता असं म्हणावं लागेल. मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, आपले छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या शूरवीर मराठी मावळ्यांच्या कथा ऐकायच्या असतील आणि पाहायच्या असतील तर आपल्या Marathi Vibe या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.